हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा गणित या विषयामधला एक घटक आहे व्याज. त्या व्याजावर आधारित काही प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले असतात, तर त्या प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीने मिळवायची आणि त्याच्यासाठी काही सराव प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, जेणेकरून त्या घटकावर आधारित प्रश्न किती वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला विचारले जाऊ शकतात ते आपल्याला कळेल आणि त्याचा अभ्यासासाठी तुम्हाला उपयोग होईल. तर आपण सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे, एका रकमेचे काही दराने 2 वर्षांचे व्याज 1640 रुपये होते, तर त्याच रकमेचे 4.1/4 वर्षांचे व्याज किती होईल? तर इथं आपल्याला 4.1/4 वर्ष म्हणजेच सव्वा वर्ष, त्या सव्वा वर्षाचं व्याज किती होईल असं विचारले आणि 2 वर्षाचं व्याज दिलेलं आहे. मग आता इथं सरळ व्याजाचं सूत्र आय बरोबर PNR छेद 100 हे सरळ व्याजाचं सूत्र. इथं PI म्हणजेच इंटरेस्ट व्याज, P principal मुद्दल, N म्हणजे मुदत आणि R म्हणजे व्याजाचा दर. पण ह्या सूत्राचा उपयोग करायला ह्याच्यामधल्या हे जे 4 चल आहेत I, P, N, R यापैकी कुठलीही 3 आपल्याला द्यावे लागतील आणि मग चौथं चल त्याच्यावरून आपण काढू शकतो. पण इथं आपल्याला फक्त वर्ष दिलेलं आहे आणि व्याज दिलेलं आहे, म्हणजे 4 पैकी फक्त 2च चल दिलीत, मग इथं सूत्र आपण वापरू शकणार नाही. पण त्या प्रश्नातच एक हिंट आपल्याला अशी दिलेली आहे की 2 वर्षांचं व्याज दिलेलं आहे आणि काही रकमेचे काही दराने, म्हणजे रक्कम जी आहे किंवा दर जो आहे तो ह्या 2 वर्षासाठी आणि 4.25 वर्षासाठी सुद्धा सेमच आहे, पण ते किती आहे माहिती नाही आपल्याला. मग इथं जर काही रक्कम ती फिक्स असेल, त्याचा दर जर फिक्स असेल, तर 2 वर्षाचं जितकं व्याज असेल तर ते व्याज ज्या सूत्रानं आपण काढतो त्यावेळेला जी काही रक्कम आणि जो काही दर घेणार आहे तोच दर आणि तीच रक्कम 4.25 वर्षासाठी असणार आहे. थोडक्यात इथं आपल्याला 2 वर्षांचं व्याज दिलेलं आहे, मग त्याच्यावरून आपण 4.25 वर्षाचं व्याज सरळ काढू शकतो. म्हणजे 2 वर्षाचं व्याज आपल्याला दिलेलं आहे 1640 रुपये, मग 2 वर्षाचं इतकं व्याज असेल तर 1 वर्षाचं आपण काढू शकतो. 2च्या निमपट म्हणजे 1, म्हणजे 2 वर्षाचं जितकं व्याज आहे त्याच्या निमपट 1 वर्षाचं व्याज असेल. मग 2 वर्षाचं व्याज आहे 1640, त्याची निमपट म्हणजेच 820. हे झालं एका वर्षाचं व्याज. मग आता एका वर्षाचं व्याज आपल्याला जर मिळालं असेल तर त्याच्यावरून 4 वर्षाचं व्याज आपण काढू शकतो. पण 4.25 वर्षाचं व्याज विचारले, याचा अर्थ 4 पेक्षा सुद्धा हे जे आहे 1/4, म्हणजे एका वर्षाचा 1/4 भाग, म्हणजे एका वर्षामध्ये 12 महिने असतात तर त्यातला 1/4 भाग म्हणजे किती महिने होतील तर 3 महिने. मग त्या 3 महिन्याचं सुद्धा आपल्याला व्याज कॅल्क्युलेट करावं लागेल. मग आता ते 3 महिन्याचं व्याज कसं कॅल्क्युलेट करायचं, तर त्या 3 महिन्याचं व्याज काढायला एका वर्षाचं जे काही व्याज आपण काढले त्याचा उपयोग इथं आपल्याला करता येईल. म्हणजे एक वर्षाचं व्याज जर 820 रुपये असेल तर 3 महिन्याचं व्याज काढायला ह्या 820ला आपल्याला 4 न भागावं लागतं.
म्हणजे 4चे 820चे 4 समान भाग होतील आणि मग आपल्याला त्याच्यावरून 3 महिन्याचं व्याज. आता इथं जर 4 आपण भाग घालवला तर 4 दुने 8, तर शून्याचा भाग लागेल आणि 4 पंचे 20, म्हणजे 205 रुपये इतकं व्याज असणार आहे ह्या 3 महिन्याचं. आता 3 महिन्याचं व्याज किती आहे ते आपल्याला मिळाले, एका वर्षाचं व्याज किती आहे तेही आपल्याला माहिती आहे. आता याच्यावर आपण 4.25 वर्षाचं व्याज म्हणजे 4.1/2 वर्षाचं व्याज आपण काढू शकतो. मग 4.1/2 वर्षाचं व्याज म्हणजेच काय, तर पहिल्यांदा 4 वर्षांचं व्याज आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागेल आणि त्याच्यामध्ये 4.25 तर 4.1/4 वर्ष म्हणजेच 3 महिने त्याचं सुद्धा व्याज आपल्याला त्याच्यामध्ये मिळवावं लागेल. मग आता एका वर्षाचं व्याज 820 आहे, 4 वर्षाचं किती असेल तर ते काढण्यासाठी 820ला 4 न गुणायचं, हे झालं 4 वर्षांचं व्याज, अधिक 3 महिन्याचं व्याज 205 रुपये काढलेलंच आहे आपण, ते इथं ॲड करूया. मग आता हे गुणाकार करूया, 4 0 0, 4 2 8, 4 8 32, हे 4 वर्षांचं व्याज झालं अधिक 205. तर ही जर बेरीज आपण केली तर 5 8 2 आणि 2 4 आणि 3, 3485 इतकं व्याज असणार आहे 4.25 वर्षाचं. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये आपल्याला 2 वर्षांचं व्याज दिलं होतं, त्याच्यावरून आपण 1 वर्षाचं काढलं, त्याच्यावरून 3 महिन्याचं काढलं आणि अल्टिमेटली जो प्रश्न आपल्याला विचारला होता 4.25 वर्षाचं व्याज किती, तर ते या पद्धतीत आपण मिळवलं. तर प्रत्येक वेळेला सूत्रच वापरायला पाहिजे असं नाही, काही प्रश्नामध्ये सूत्र न वापरता सुद्धा आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. फक्त त्या प्रश्नामध्ये कुठं बारीकसा क्रॉस दिला आहे तो आपल्या लक्षात आलं पाहिजे, त्याचाच उपयोग करून, त्याच हिंटचा उपयोग करून आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. तर असेही काही प्रश्न असतात. तर पुढचा एक प्रश्न पाहूया. हा पुढचा प्रश्न असा आहे, एका रकमेची 9 वर्षात दाम चौपट होते तर 5,000 रुपये मुद्दलासाठी 9 वर्षात किती व्याज मिळेल असा प्रश्न आहे. आता इथं आपल्याला दाम चौपट दिलेली आहे आणि ती होते 9 वर्षामध्ये, मग ती मुद्दल किती आहे तर 5,000 रुपये. मग ह्या 5,000चे 9 वर्षानंतर मिळणारी रक्कम किंवा त्या 5,000चे 9 वर्षानंतर किती होईल तर दाम चौपट, याचा अर्थ ह्या 5,000चे 4 पट होतील. मग 5,000 गुणिले 4 उत्तर मिळेल 20,000 रुपये. तर एवढे रुपये होणार आहेत 9 वर्षांनंतर. आता प्रश्न असा आहे की 9 वर्षात व्याज किती मिळेल. मग हे मुद्दल आपल्याला जे 20,000 रुपये मिळालेले आहेत ते 5,000 जे इन्व्हेस्ट केलेत त्याचे 20,000 मिळणार, त्याचा अर्थ त्याचं व्याज 20,000 नाही आहे तर त्याच्यामध्ये 5,000 मुद्दल पण आहे. आणि प्रश्न आपल्याला इथे विचारला की व्याज किती मिळेल. मग व्याज जर आपल्याला वेगळं काढायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला दुसरं एक सूत्र वापरावं लागेल, रास बरोबर जी काय मुद्दल इन्व्हेस्ट केलेली असेल त्याच्यामध्ये व्याज मिळवलं आपण तर आपल्याला मिळते रास, म्हणजेच रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग ही रास किती मिळणार आहे ते आपण इथं काढलेलं आहे. 9 वर्षानंतर रास म्हणजेच एकूण मिळणारी रक्कम 20,000 आहे. मुद्दल म्हणजे जी काही रक्कम इन्व्हेस्ट केलेली ती रक्कम आहे 5,000, तर इथं 5,000 लिहू, अधिक व्याज. मग आता ह्या सूत्रामध्ये फक्त व्याज शिल्लक राहिलं, 5,000 जर ह्या बाजूला घेतले तर वजा होतील, म्हणजे 20,000 वजा 5,000 बरोबर व्याज. आणि 20 वजा 5 म्हणजेच 15,000 रुपये बरोबर व्याज. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 15,000 रुपये, म्हणजे 9 वर्षात व्याज 15,000 मिळेल आणि 5,000 मुद्दल जी इन्व्हेस्ट केलेली असणार आहे तीच आपल्याला परत मिळणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं 15,000 अधिक 5,000 एकूण रास होईल 20,000. हा प्रश्न थोडासा फसवा आहे, म्हणजे 9 वर्षात दाम चौपट होते, 5,000 गुंतवले तर 9 वर्षानंतर किती व्याज मिळेल असा प्रश्न आहे. तर बऱ्याचदा आपण दाम चौपट म्हटल्यानंतर 5,000ची 4 पट करतो आणि 20,000 उत्तर मिळवतो, पण ती असणार आहे त्याची रास. हे बऱ्याचदा आपण गडबडीमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये विसरतो आणि गडबडीमध्ये आपण 20,000 उत्तर निवडतो आणि तो पहिलाच पर्याय आपल्याला फसवा पर्याय दिलेला असतो, तिथं आपली चूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रश्न जे काही दिलेले असतात ते व्यवस्थितपणे त्याचं वाचन करायचं आणि नेमकं प्रश्नात विचारले काय ते पाहायचं, नाहीतर मग असे सोपे प्रश्न असून सुद्धा आपल्याला पर्यायामध्ये कन्फ्यूज होऊन आपले ते प्रश्न चुकू शकतात. आणखी एक प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, एका रकमेचे दसादशे 12.1/2 दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल? 12.1/2 म्हणजेच 12.5. 12.5 वर्ष ही मुदत आहे आणि एक रक्कम जी ठराविक रक्कम आहे ती किती माहिती नाही आपल्याला, तर त्याची दाम दुप्पट किती वर्षात होईल असा प्रश्न विचारला. मग इथं सूत्र आपल्याला वापरायचं आहे व्याजाचं, म्हणजे आय बरोबर PNR छेद 100 हे सरळ व्याजाचं सूत्र आहे. पण ह्या सूत्रामध्ये 4 व्हेरिएबल्स आहेत, त्याच्यापैकी कुठल्या तरी 2 आपल्याला दिल्याच पाहिजे. इथं व्याज माहिती नाही आपल्याला, पण एक ह्या प्रश्नात हिंट अशी दिली की किती वर्षात दाम दुप्पट होईल. मग दाम दुप्पट जर व्हायचे असेल तर मुद्दल समजा एका व्यक्तीनं 100 रुपये गुंतवलेले, मग ह्याची दाम दुप्पट होते म्हणजेच किती होतील त्याचे 200 रुपये. ते किती वर्षात 200 रुपये होईल असा प्रश्न विचारला. ते आपण उत्तर मिळवूच, पण 100 रुपयाचे 200 रुपये व्हायचे किंवा 100 रुपयाची दाम दुप्पट व्हायची म्हणजेच काय, तर मुद्दल 100 आहेच आणि त्याच्यामध्ये आणखी किती मिळवावे लागतील म्हणजे 200 होतील, तर आणखी 100 मिळवावं लागेल. मग हे 100 काय असलं पाहिजे, तर ते असलं पाहिजे त्याचं व्याज. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये दाम दुप्पट जर व्हायचे असेल तर जितकी मुद्दल असेल तितकंच व्याज झालं पाहिजे. म्हणजे मुद्दल समजा 100 रुपये आहे तर व्याज सुद्धा 100 असणार आहे. आता हे जे सूत्र आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये व्याज म्हणजेच आय, त्याची किंमत घेऊया 100, पी प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल तितकंच आहे तरच दाम दुप्पट होईल, एन म्हणजे मुदत ते काढायचं आपल्याला, त्यामुळे एन तसंच ठेवूया, गुणिले आर म्हणजेच व्याजाचा दर जो दिला इथं 12.1/2 म्हणजेच 12.5 छेद 100. तर इथं अंशात आणि छेदात 100ला 100 निघून जाईल, इथं शिल्लक राहील डाव्या बाजूला 100. 12.5 जर डाव्या बाजूला घेतले तर छेदात जातील, बरोबर एन. आता 12.5 न डिरेक्टली 100ला जर भाग घालवला तर 8चा भाग जाईल, 8 छेद 1 म्हणजेच 8 बरोबर एन, म्हणजेच एनची किंमत होईल 8 वर्ष. याचा अर्थ या प्रश्नामध्ये जी काही माहिती आपल्याला दिलेली आहे त्या माहितीनुसार त्या रकमेची दामदुप्पट व्हायला
8 वर्षे लागतील जर व्याजाचा दर 12.1/2 असेल तर. हा एक प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला हे मुद्दल आणि व्याज हे गृहीत धरावं लागलं, कारण दाम दुप्पट व्हायचे म्हणजे जितकी मुद्दल आहे तितकेच व्याज झालं पाहिजे, त्याचा उपयोग आपण ह्या प्रश्नामध्ये केला. तर अशा पद्धतीनं काय वेळेला आपल्याला सरळ सरळ त्या प्रश्नामध्ये मुद्दल किंवा व्याजाचा दर किंवा व्याज हे दिलेलं नसतं, तर अशी काहीतरी माहिती आपल्याला दिलेली असते, तर ती सुद्धा आपल्याला त्या प्रश्नाचं ॲनालिसिस करून व्यवस्थित समजून घेतली पाहिजे, तर ह्या पद्धतीच्या प्रश्नांचे उत्तर आपण मिळवू शकतो.